Good morning guys, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज अंधारात ब्लॉग का? तर अंधार म्हणजे रात्र नाही आहे, पहाट आहे. सकाळचे 6 वाजले आहेत आणि आम्ही चाललो आहे मुंबईला. त्याचं कारण असं आहे की माझा लहान भाऊ आहे, याला तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर दिवाळीच्या दिवशी आहे ना, याला एक मडकं उडून, म्हणजे फटाक्या फुटत होते, त्याच्यात एक मडकं फुटलं आणि ते मडकं फुटल्यानंतर त्याचा एक तुकडा आहे ना येऊन डोळ्याला लागला. तर डोळ्याला लागल्यानंतर ना आज जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले त्याला ना ब्लर दिसतंय. म्हणजे तिथं त्याचं लोकल हॉस्पिटलला चेकअप केलेलं, लोकल म्हणजे एक आमच्या गावामध्ये डोळ्यांच्या दवाखान्यात नेलेलं. तर तिथे डॉक्टर बोलले होते की मध्ये हेमरेज आहे, म्हणजे रक्त साचलेलं आहे. बट थोडं त्याला म्हणजे डोळा पण आता थोडासा बारीक झाला, म्हणून त्याला मी जिथे जिथे माझी ट्रीटमेंट झाली डॉक्टर सायरस मेहता मुंबईला कुलाबाला, तर तिथे मी घेऊन चाललो आहे. कारण आज 20 दिवस झाले आणि त्याचं अजूनही म्हणजे विजन इम्प्रूव्ह झालं नाही आहे. सो म्हटलं चला जाऊया आपण. मग मी त्याला इकडे बोईसरला घेऊन आलो माझ्यासोबत आणि आता आम्ही चाललो आहे मुंबईला. सो चला आता आमच्यासोबत प्रवास तुमचा पण आणि बघूया डॉक्टर काय बोलतात.
मी बोईसरवरून प्रवास करणार आहे, त्यामुळे सगळ्यात पहिले रेल्वेचं तिकीट काढून घेतलं आणि UTS app आहे, पण मग आहे ना इथं स्कॅनर करूनच मी स्कॅन केलं, लाईनीत उभं राहिलो नाही.
हे आमचं बोईसरचं स्टेशन बघितलं असेल तुम्ही माझ्या बऱ्याच ब्लॉगमध्ये, बट आज कसं मॉर्निंगला एवढीच गर्दी असते. ॲक्च्युली मला वाटलेलं की गर्दी असेल कारण जॉबवाले बरेच लोक येतात, बट अजून तसं काही दिसली नाही गर्दी. पण आता बघू वेळेवरती.
ट्रेन येता येता अचानक गर्दी वाढणारच आहे. सकाळचे 6 वाजले आणि स्टेशनवर अगदी मोजणे इतकेच माणसं आहे.
हळूहळू गर्दी वाढती आता. तुझा फर्स्ट टाइम प्रवास आहे ना?
सेकंड.
लोकल ट्रेनने आलेला तू?
लोकलनी नाही.
मग हा फर्स्ट टाइमच झाला ना. नॉर्मल ट्रेन सारखी नाही आमच्या.
6:30ची ट्रेन होती, 7 वाजले असून ट्रेन आली नाही आहे. आता येईलच लवकर. सकाळी आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती, पण ट्रेन लेट झाली आणि ट्रेन येता येता गर्दी इतकी वाढली. आम्हालाही दोघांना खूप नशिबाने जागा मिळाली. तर गर्दी ही बघा किती सकाळी सकाळी गर्दी आहे. सो मग आम्ही दोघं मस्त पिक्चर बघत बसलो, कारण उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. बघा माझ्या पायांच्या मध्ये एक पाय आहे. तर पिक्चर पाहत होतो आणि मग असाच प्रवास आमचा पूर्ण झाला.
तर उतरलो आता आम्ही स्टेशनला आणि
तो नखं खाण्यात बिझी होता, त्याला आवडतं नखं खायला. तर टॅक्सी बुक केली. रॅपिडो आणि ओला म्हणजे खूप लेट डिले करत होते, त्यामुळे मग तिथेच लिफ्ट घेतली स्टेशनच्या बाहेर आणि टॅक्सी बुक केली. सो आता इथून 10 मिनिटात आम्ही पोहोचू आमच्या डेस्टिनेशनला. पण त्या अगोदर काहीतरी खाऊन घेऊ, कारण सकाळी लवकर उठून आलो आणि त्यामुळे भूक लागली आहे दोघांना पण. तुला लागली का?
मग.
तो खूप लाजतोय. 4 वर्षापूर्वी जेव्हा Oxygen Cylinder Bl*st झालेला कोविड सीझनमध्ये, तेव्हा त्यामध्ये माझा डाव्या साईडचा डोळा इंज्युअर झालेला. आणि मी खरं सांगतो, मला बरेच जणं विचारायचे की दादा तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन तुम्ही कुठं केलं? तर मी माझ्या डोळ्याचे ऑपरेशन डॉक्टर सायरस मेहता कोलाबा यांचं कोलाबाला क्लिनिक आहे, इथे मी केलेलं. यांचे सर्टिफिकेट्स बघा, यांचे अचिव्हमेंट्स बघा, यांचे अवॉर्ड्स बघा. या डॉक्टरांबद्दल बोलावं तितकं कमी आहे. आणि एक गोष्ट सांगू, डॉक्टर्स इतके पॉझिटिव्ह, इतके मोटिवेटर आहेत ना की आपल्याला म्हणजे किती मोठी इंजुरी असू द्या, ते बोलण्यातून, त्यांच्या मोटिवेशनमधून, त्यांच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीकडे बघून आपले म्हणजे दुखणं कमी होऊन जातं. आणि त्यांची जी आपल्याला ट्रीटमेंट देण्याची पद्धत, त्यांची डायग्नोसिस करण्याची पद्धत जी आहे ना, ती मी तर म्हणतो एकदम बेस्ट आहे. सेलिब्रिटींपासून तर अगदी आपल्यासारख्या सामान्य लोकांनासुद्धा ते ट्रीटमेंट देतात, ते ऑपरेशन करतात, ते सर्जरी करतात. त्यांचं सर्जरीचं स्पीड इतकं फास्ट आहे, ते हार्डली म्हणजे काही मिनटातच कॅटरॅक्टची सर्जरी करतात. माझे ऑपरेशन, माझं एवढी मोठी इंजुरी होती तरीसुद्धा ते 10 ते 15 मिनटातच झाली. सो अशा प्रकारचं त्यांचं क्लिनिक आहे. इथे व्हॅरियस प्रकारच्या डायग्नोस्टिक टेस्टसुद्धा आहे, म्हणजे आपल्याला बाहेर जाण्याची गरज पडत नाही. ऑब्व्हियसली मुंबईत आहे, थोडंसं कॉस्टली आहे, जसं की त्यांची basic fee 1000 to 2000 varies करते. आणि ज्या पण डायग्नोस्टिक टेस्ट आहे त्या मुंबईतल्या इतर क्लिनिकपेक्षा तर कमीच आहे. बट सगळ्या रोबोटिक सर्जरीपासून तर नॉर्मल सर्जरीजपर्यंत ते डॉक्टर स्वतः करतात आणि सगळ्यात बेस्ट रिझल्ट इथं आहे. सो इथे मी माझ्या भावाला आणण्याचं कारण कसं, जरी छोटी गोष्ट होती तरी पण मी म्हटलं एकदा त्या सरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. सो इथं आणल्यानंतर सगळ्यात पहिले त्याचं रिडिंग टेस्ट केली, त्यानंतर रेटायना टेस्ट केली. हे अशा प्रकारचे मशीन आहे तिथे ज्यामध्ये रेटायना टेस्ट केली जाते. त्यानंतर अजून एक टेस्ट केली ज्यामध्ये पूर्ण आयरिस जो डोळ्याचा भाग असतो तो चेक केला जातो, म्हणजे डोळ्यातला आतला पडदा चेक केला जातो. आणि हे आहे फायनली आपले डॉक्टर सायरस मेहता सर. एकदम बेस्ट पर्सनॅलिटी आहे, एकदम मस्त डॉक्टर आहेत आणि एकदम हायटेक डॉक्टर आहेत. म्हणजे एव्हरी टेक्नॉलॉजी जी पण नवीन इंट्रोड्यूस होते, हे सर सगळ्यात पहिले ते ॲडॉप्ट करतात. म्हणजे मॉडर्न जमान्याच्या देखील ते दोन पावलं पुढे आहे. स्पोर्ट्स कार चालवतात, बाईक रेसिंग करतात, मॅरेथॉन पळतात, सायकल मॅरेथॉन करतात.
प्रत्येक ॲक्टिव्हिटीत एकदम बेस्ट आहेत. दुसरी गोष्ट अशी की हे बॉडी बिल्डिंगसुद्धा करतात. म्हणजे विचार करा, एक डॉक्टर असून इतकं बिझी स्केड्यूल असूनसुद्धा यांची पर्सनॅलिटी हे एवढी मेंटेन करतात. सो इथे मला ते एक्सप्लेन करत होते की सोहमची कंडिशन काय आहे आणि ते बोलले की एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. एखादा महिना त्याला थोडंसं ब्लर दिसेल, पण ड्रॉप कंटिन्यू ठेवले तर त्याचं विजन एकदम क्लिअर होईल. दुसरी गोष्ट अशी बोलले की जर म्हणजे ते इम्पॅक्ट एवढा मोठा होता, तर जसं की ते बॉम्ब फुटला होता आणि बॉम्बवरती मडकं ठेवलं होतं, सुतळी बॉम्ब फुटलेला होता, तर त्याच्यामुळे ना ती इंजुरी थोडीशी मोठी झाली आहे. आणि मग ते सांगत होते की तो इम्पॅक्ट जोरात होता, त्यामुळं ते काय लगेच असं एक्सपेक्ट नका करू की एका दिवसात 10 दिवसात बरं होईल म्हणून. आणि मी त्यांना विचारलं ऑपरेशन करणं गरजेचं आहे का, तर ते सरळ सरळ बोलले अजिबात ऑपरेशन करू नका, ऑपरेशननी बरी होणारी ती गोष्ट नाही आहे. उगाच दुसरं कोणी ओपिनियन दिली ऑपरेशन करा, पण ऑपरेशन करण्याची बिलकुल गरज नाही, कारण इंजुरी ऑटोमॅटिक हील होऊ शकते. सो जस्ट ड्रॉप टाकत राहा तुम्ही. आणि मग त्यांनी विचारलं की या अगोदर तुम्ही काय करत होते, कोणते ड्रॉप बघत होते, ते ड्रॉप बघितले. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, यातला एक ड्रॉप चालू ठेव आणि अजून 2 ड्रॉप त्यांनी लिहून दिले. ते बोलले की आता फक्त वेट करा, पेशन्स ठेवा, ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. म्हणजे तुम्ही बघा की कोणते डॉक्टर असे आहेत की जे नाही का ऑपरेशन करायला नाही म्हणतील. काही डॉक्टर तर संधी शोधतात की चला ऑपरेशन करून घेऊ, भले ते काही करणार नाही किंवा करतील पण मग कसं आहे, डोळा एक अशी गोष्ट आहे, जेव्हा ऑपरेशन करतो ना तेव्हा जर डोळा पूर्ण ओपन केला, म्हणजे डोळ्याचा भाग जर ओपन केला तर 25% विजन कमी होतं. बट म्हणजे आपल्याला ते करायचंच नव्हतं, म्हणून मग डॉक्टर बोलले की ऑपरेशनची बिलकुल गरज नाही आहे आणि विजन इम्प्रूव्ह होण्यासाठी 2-3 महिन्यांचा पिरियड जाईल, तोपर्यंत फक्त डोळ्याला काही इंजुरी होऊ देऊ नका. सो अशी गोष्ट होती. आणि मग नंतर पुढे त्यांनी कंटिन्यू त्यांचं काउन्सिलिंग केली. माझ्या डोळ्याला जेव्हा इंजुरी झालेली ना तेव्हासुद्धा ह्या सरांमुळे माझा डोळा जो पण काही होता तो सहसलामत होता. इथे येण्या अगोदर माझं जेव्हा ॲक्सिडेंट झालेला, म्हणजे माझ्या जेव्हा ते ब्लास्ट झालेला आणि त्यामध्ये माझ्या डोळ्याला इंजुरी झालेली, तेव्हा सगळ्यात पहिले मला दुसऱ्या हॉस्पिटलला नेलं होतं, कारण इमर्जन्सी ह्या सरांची तेव्हा ओळख नव्हती. आणि तिथे माझं ऑपरेट झालं तर अक्षरशः ते ऑपरेशन चुकीचं झालेलं. आता मी नाव नाही घेत त्या संस्थेचं, पण मग अशा गोष्टी होऊन जातात गडबडीत. नंतर मग मला अक्षय जो होता आपल्यासोबत, बॉबींचा मित्र, त्याच्यामुळे या सरांची ओळख झाली आणि त्यानंतर मग मी यांच्याकडे गेलो आणि सगळ्या गोष्टी मग ह्या सरांनी मला एक्सप्लेन केल्या. गेल्या गेल्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला लगेच माझं यांनी ऑपरेट केलं. ऑपरेट केल्यानंतर माझं विजन इम्प्रूव्हमेंट केलं आणि तुम्हाला सांगतो माझे आत्तापर्यंत 7 ते 8 ऑपरेशन झाले, ते पण हे सगळे ह्या सरांकडेच झाले. सो एकदम बेस्ट रिझल्ट आहे यांचा. मला खूप जणं विचारतात कमेंट्समध्ये की डॉक्टरचा पत्ता सांगा दादा, डॉक्टरबद्दल सांगा. डॉक्टरबद्दल तर मी आत्ता सर्व माहिती दिलीच, पण ते म्हणतात ना की सगळे अनुभव स्वतः घेतल्याशिवाय समजत नाही. त्यामुळे जर तुमच्या घरात किंवा कोणाला नीड असेल डोळ्याचं कोणतीही, म्हणजे नुसतं इंजुरीचंच नाही तर चष्मा असेल, चष्मा कमी करायचा असेल, लेन्स टाकायची असेल, कोणत्याही प्रकारचं रोबोटिक सर्जरी असेल तर एकदा या सरांची भेट नक्की घ्या. यांचा ॲड्रेस कोलाबाला ताज हॉटेलच्या मागेच डॉक्टर सायरस मेहता गुगलवर जरी टाकलं तरी तुम्हाला भेटून जाईल. सो झालं आहे आमचा चेकअप करून, आता चाललो आहे आम्ही परतीच्या प्रवासाला. आणि चर्चगेट स्टेशनवरून डहाणू ट्रेन तर भेटणार नाही, विरारला उतरावं लागेल. विरार ट्रेन मिळाली आणि जाताना तर जागा एक्सपेक्टच करायची नाही, कारण जागा मिळतच नाही, खूप गर्दी असते. इव्हिनिंग टाईमला तर बापरे इतका रश असतो की अजिबात उभं राहायलासुद्धा जागा भेटत नाही. नशिबाने आम्हाला दोघांना जागा भेटली, कारण आम्ही चर्चगेटहून बसलो होतो, कारण इथूनच ट्रेन चालू होते म्हणून. पुढे जाऊन जागा मिळत नाही. दादरहून 6 वाजेची ट्रेन होती म्हणून आम्ही ती पकडण्यासाठी दादरला उतरून घेतलं. तर रात्री आम्ही 8:30-9ला घरी पोहोचलो आणि खूप लेट झालं होतं तसं, आणि थकलो पूर्ण दिवसभर होतो, कारण सकाळी 6ला गेलो होतो, रात्री 8:30ला आलो होतो. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की डॉक्टर कोण आहे दादा, कसा त्यांच्याशी संपर्क करायचा किंवा कुठे जायचं त्यांच्या क्लिनिकसाठी आणि त्यांच्याबद्दल थोडंफार सांगा. अशा बऱ्याच गोष्टींचे प्रश्न मी या व्हिडिओमध्ये कव्हर केले. माझ्या भावाची तब्येत आता एकदम मस्त आहे. सांगण्याचं उदाहरण काय माहिती आहे का, की छोटी म्हणजे त्याची छोटी गोष्ट होती, माझी मोठी गोष्ट होती, म्हणजे माझी इंजुरी मोठी होती, पण छोटी असो किंवा मोठी असो, शेवट नाजूक डोळा आहे आणि डोळ्याची गोष्ट देखील अतिशय बारीक असते. सो त्यामुळे डॉक्टर बेस्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे मग मी त्याला छोट्याशा गोष्टीसाठी का होईना तिकडे घेऊन गेलो. तसं नाशिकलासुद्धा त्याला पहिले दाखवलं होतं, परंतु मी म्हटलं एक ओपिनियन घेतलेला कधीही बेटर असतो, त्यामुळे आम्ही त्याला तिकडे घेऊन गेलो. आणि खरं सांगतो, त्यांच्या सल्ल्यानंतर गरजच पडली नाही बाकीची कुठे. आता फक्त आम्हाला वेट अँड वॉच करायचं आहे, मस्त ड्रॉप टाकून तोही बरा होऊन जाईल आणि मी पण आता जरा जवळजवळ व्यवस्थित झालो आहे. तर असे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर बघितल्यानंतर तुम्हालासुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये दिसेल. सो चला, हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. I know व्लॉगला व्ह्यूज कमी येतील कारण यामध्ये प्रिया नाही, बट तुम्हाला एक सांगू, एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल गोष्ट सांगायची असेल तर मला व्ह्यूजपेक्षा इम्पॉर्टंट आहे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं, आणि ते काम मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सो चला, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, असंच प्रेम कायम ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला.